नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. केंद्रातील सरकारने मार्च दोन हजार पंचवीसमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेतला. मार्च महिन्यात सरकारने केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवला. आधी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळत होता, मात्र यामध्ये दोन टक्क्यांनी वाढ करण्यात आली, म्हणजेच महागाई भत्ता पंचावन्न टक्क्यावर पोहोचला. आणि महत्त्वाची बाब म्हणजे ही वाढ नेहमीप्रमाणेच जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात आली. महागाई भत्ता वाढीबाबत बोलायचं झालं तर सरकारकडून एका वर्षात दोनदा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळत असतो. जानेवारी आणि जुलै महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला जातो आणि याबाबतचा अधिकृत निर्णय हा अनुक्रमे मार्च आणि सप्टेंबर महिन्यात घेतला जातो. सरकारी कर्मचाऱ्यांना लागू होणारी महागाई भत्ता वाढ ए I C P आयच्या निर्देश निर्देशांकाच्या आकडेवारीवर अवलंबून असते. ए I C P आयच्या जानेवारी ते जून या कालावधीच्या आकडेवारीनुसार जुलै महिन्यापासून महागाई भत्ता वाढ वाढीचा लाभ मिळत असतो आणि जुलै ते डिसेंबर या कालावधीच्या आकडेवारीनुसार जानेवारी महिन्यापासून महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळत असतो. म्हणजे जुलै ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीच्या ए I C P आयच्या आकडेवारीनुसार जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सरकारी कर्मचाऱ्यांना दोन टक्के महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाला आहे आणि आता जानेवारी ते जून या कालावधीच्या आकडेवारीनुसार जुलै दोन हजार पंचवीसपासून महागाई भत्ता वाढ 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 ठरणार आहे. दरम्यान आता आपण जुलै दोन हजार पंचवीसपासून सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता किती वाढणार याबाबतची माहिती जाणून घेणार आहोत. तर सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जुलै दोन हजार पंचवीसपासून सुधारित केला जाणार आहे, जो की जानेवारी ते जून दोन हजार पंचवीसच्या कालावधीतील ए I C P आयच्या निर्देशांकावर अवलंबून राहणार आहे. आतापर्यंत ए I C P आयचे जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे आकडे समोर आले आहेत. आता एप्रिल, मे आणि जून या तीन महिन्याची आकडेवारी समोर येईल आणि त्यानंतर मग जुलै दोन हजार पंचवीसपासून प्रत्यक्षात महागाई भत्ता किती वाढणार आहे क्लिअर होणार आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसपासून दोन टक्के महागाई भत्ता वाढ लागू करण्यात आली, मात्र गेल्या शहाऐंशी महिन्यामध्ये सर्वात कमी वाढ होती. दरम्यान आता जुलै महिन्यापासून लागू होणारी महागाई भत्ता वाढ देखील फारच कमी राहणार असे दिसत आहे. आतापर्यंत फक्त तीन महिन्यांची आकडेवारी समोर आली आहे, मात्र असं असलं तरी जुलै दोन हजार पंचवीसपासून महागाई भत्ता फक्त दोन टक्क्यापर्यंत वाढणार आहे अशी माहिती समोर येत आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्के वाढला तर हा महागाई भत्ता सत्तावन्न टक्क्यावर पोहोचणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.